नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला आज पाहायचं आहे दोन महिन्यांचा श्रावण आलेला आहे व तो काय आहे आणि कोणता महिना पाळायचा आणि कोणता महिना नाही हा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. ह्या वर्षात एकोणसाठ दिवसाचा श्रावण आहे. तर आपण पाहूया आपण मांसाहारी किती दिवस वर्ज्य करावे व किती दिवस नाही करावे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला न्यू नवीन अपडेट्स येतील माझ्या व्हिडिओंचे. ह्या वर्षात दोन श्रावण आलेले आहेत, अधिक मास श्रावण आणि निज श्रावण. हे नक्की काय आहेत व आपण किती दिवस मांसाहारी पाळावं, खाणं टाळावं. अधिक महिना म्हणजे ह्यो पुरुषोत्तम भगवान विष्णू ह्याचे देवता अधिपती आहेत. तर श्रावण महिना याचे शिवशंकर म्हणजेच भोलेनाथ हे अधिपती देवता आहेत. आणि तसे पाहायला गेले तर अधिक महिना हा तेहतीस महिन्याने येत असतो आणि श्रावणामध्ये अठरा वर्षांनी येत असतो. आता आपण म्हणतो एकोणसाठ दिवसाचा श्रावण आलेला आहे, म्हणजेच जेव्हा श्रावण येतो त्याच्या आधी जो अधिक महिना लागतो त्याला आपण अधिक महिन्याचा श्रावण असे म्हणतो, म्हणजेच अधिक मास असे म्हणतो. आणि या दोन्ही महिन्यांचे दोन्ही देवता वेगवेगळे आहेत. भगवान विष्णू हे अधिक महिन्याचे देवता आहेत, त्याचे अधिपती आहेत व श्रावण महिन्याचे देवता शिवशंकर म्हणजेच भोलेनाथ देवता अधिपती आहेत. आणि आपण श्रावण महिन्यामध्ये मांसाहार वर्ज्य करत असतो. शिवशंकराचे आपल्यावर कृपा राहावी म्हणून आपण मांसाहार वर्ज्य करत असतो. म्हणजेच आपला जो मुख्य श्रावण जो येणार आहे तो म्हणजे निज श्रावण आहे. त्या श्रावणामध्ये आपल्याला मांसाहार पाळावे लागेल, खाणे पाळावे लागेल. अधिक मास हा अठरा जुलैला प्रारंभ होत आहे आणि सोळा ऑगस्टला संपणार आहे. तसेच सोळा ऑगस्टपासून श्रावण मास सुरू होणार आहे, तर पंधरा सप्टेंबरपर्यंत असणार आहे. आपला मुख्य श्रावणचा महिना जो असणार आहे तो म्हणजे सोळा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर. या महिन्यामध्ये आपण मांसाहार वर्ज्य करू शकतो व दोन महिन्याचा श्रावण पाळावे असे काही नाही. ह्या महिन्यामध्ये म्हणजेच निज श्रावणमध्ये आपण श्रावण पाळावे आणि ह्या महिन्यामध्ये शक्यतो सात्विक भोजनच आपण करावे. तर मित्रांनो, तुमची शंका दूर झालेली असेल. अधिक मास श्रावण आणि निज श्रावण हे नक्की काय आहे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये समजलं असेल. तर आपल्याला निज श्रावण हे पाळायचं आहे, म्हणजेच तिथे आपल्याला मांसाहार टाळायचा आहे, वर्ज्य करायचं आहे.
कारण आपण जो श्रावण पाळत असतो तो शिवशंकरासाठी पाळत असतो, म्हणजेच शिवशंकराची कृपा असावी आपल्यावरती म्हणून हे सर्व करत असतो. अधिक महिना व निजश्रावण हे दोन्हीही वेगवेगळे आहेत, यांचे देवतासुद्धा वेगवेगळे आहेत. त्यामुळे आपण निजश्रावण हे पाळलं उत्तम आहे. म्हणजेच आपल्याला जो महिना पाळायचा आहे तो एक महिन्याचा असणार आहे. म्हणजेच आपला श्रावण सोळा ऑगस्टपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत असणार आहे. आपण येथे मांसाहार वर्ज्य करू शकता. आपण व्हिडिओ मनपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद.